कॉलेजमध्ये असताना जर कोणी तुम्हाला सांगितलं असतं की तुमचा वर्गमित्र पुढे जाऊन जगातील सर्वात श्रीमंत गुंतवणूकदार बनेल, तर तुम्ही विश्वास ठेवला असता का? वॉरेन बफेट कॉलेजमध्ये पार्टी नाही, मौज मजा नाही, पण एकच वेळ, पैसे कसे वाढतात याच. आज आपण पाहणार आहोत कॉलेजमधील त्या सवयी ज्यांनी वॉरन बफेटला बिलिनियर बनवलं. आपण सगळे कॉलेजला जातो डिग्री मिळवण्यासाठी, पण कधी विचार केला आहात का कॉलेज तुमची विचारसरणीच बदलू शकतं? वॉरेन बफेट यांच्यासोबतही हेच घडलं. ते कॉलेजमधून फक्त पदवी घेऊन बाहेर पडले नाहीत, तर ते बाहेर पडले पूर्ण बदललेल्या मानसिकतेसह. वॉरेन बफेट यांनी त्यांच्या वयाच्या सोळाव्या वर्षी कॉलेजला प्रवेश घेतला. त्यांनी प्रवेश घेतला व्हार्टन स्कूल ऑफ बिझनेसमध्ये. कॉलेजला जाण्यापूर्वी बफेट थोडेफार पैसे कमवणारे आणि शेअर मार्केट समजणारे होते, पण त्यांना कॉलेजमध्ये जे शिकवतायत ते प्रत्यक्ष आयुष्यात फारसं उपयोगी नाही असं त्यांना वाटायचं. म्हणूनच दोन वर्षानंतर त्यांनी व्हार्टन सोडून युनिव्हर्सिटी ऑफ नेब्रास्का मध्ये प्रवेश घेतला. एकोणीसशे पन्नासमध्ये बफेट यांनी बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशनचे शिक्षण पूर्ण केले. इथे त्यांनी अकाउंटिंग, इकॉनॉमिक्स आणि स्टॅटिस्टिक हे विषय खूप खोलवर समजून घेतले. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी पुस्तकाबाहेरचं शिकायला सुरुवात केली. ते फायनान्शियल रिपोर्ट वाचायचे, कंपन्यांचे बॅलन्स शीट तपासायचे आणि स्वतः निष्कर्ष काढायचे. नेब्रास्कामध्ये शिकत असताना समजले की शेअर म्हणजे फक्त कागद नाही, तो एक व्यवसायाचा हिस्सा आहे. पण खरी क्रांती तेव्हा झाली जेव्हा बफेट यांनी हार्वर्ड युनिव्हर्सिटीला अप्लाय केले, पण त्या युनिव्हर्सिटीने त्यांना प्रवेश देण्यास नकार दिला. त्यामुळे त्यांनी कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये प्रवेश घेतला, कारण तिथं शिकवत होते बेंजामिन ग्राहम. बेंजामिन ग्राहम हे व्हॅल्यू इन्व्हेस्टिंगचे जनक मानले जातात. त्यांचे इंटेलिजंट इन्व्हेस्टर हे पुस्तक खूप प्रसिद्ध आहे. बफेट यांनी त्यांच्याकडून भरपूर गोष्टी शिकल्या. शेअर म्हणजे सट्टा नाही, इंट्रेन्सिक व्हॅल्यू म्हणजे खरी किंमत, म्हणजे कमी किमतीत चांगली कंपनी खरेदी करणे. त्यांना समजलं मार्केट रोज बरोबरच असेल असं नाही. बफेट यांना रिस्क म्हणजे काय ते नीट समजले. ते म्हणतात, risk comes from not knowing what you are doing. कॉलेजमुळे त्यांना कळाले की जोखीम म्हणजे व्हॉलॅटिलिटी नाही, माहीत नसणे हीच खरी जोखीम आहे. त्यामुळे व्यवसाय समजल्याशिवाय गुंतवणूक करू नये. अकाउंटिंगचे महत्त्व बफेट यांना समजू लागले. ते म्हणतात, accounting is the language of business. किंमत आणि मूल्य वेगवेगळं असतं. हीच शिकवण बफेट यांच्या आयुष्याची दिशा बदलणारी ठरली. कॉलेजमुळे बफेट यांच्या विचारसरणीत मोठा बदल झाला. कॉलेजला जाण्यापूर्वी ते स्वस्त शेअर शोधायचे आणि लवकर नफा घ्यायचे. तेच बफेट कॉलेजनंतर उत्कृष्ट कंपनी शोधू लागले आणि दीर्घकाळासाठी गुंतवणूक करू लागले. ते म्हणतात, it's far better to buy a wonderful company at a fair price than a fair company at a wonderful price. म्हणजेच गुणवत्ता महत्वाची, फक्त स्वस्तपणा नाही.
आजच्या तरुणांसाठी वॉरेन बफेट यांच्या या प्रवासातून आपल्याला सहा मोठे धडे मिळतात. पहिला, कॉलेज फक्त डिग्रीसाठी नाही. दुसरा, योग्य गुरु आयुष्य बदलू शकतो. तीन, प्रत्यक्ष ज्ञान पुस्तकांच्या पेक्षा मोठं असतं. चार, दीर्घकालीन विचारच यश देतो. पाच, शिकणं कधी थांबवू नये. सहा, फिअर आणि ग्रीडपासून दूर राहा. वॉरेन बफेट कॉलेजमधून श्रीमंत होऊन बाहेर पडले नाहीत, तर ते बाहेर पडले श्रीमंतीची सूत्र घेऊन. कॉलेजने वॉरेन बफेट यांना श्रीमंत बनवले नाही, पण श्रीमंत कसं व्हायचं ते शिकवलं. बेंजामिन ग्राहम नसते तर वॉरेन बफेट फक्त एक हुशार ट्रेडर राहिले असते, पण ग्राहममुळे ते जगातील सर्वोत्तम गुंतवणूकदार बनले. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि आमच्या बचत मंत्राच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.